नमस्कार शेतकरी मित्रांनो, डाळिंब फळबागाची लागवड कशी करावी? डाळिंबाच्या फळबाग लागवड करणे हे शेतकऱ्यांसाठी आर्थिक दृष्टिकोनातून फायदेशीर ठरू शकते. खालील गोष्टींवर लक्ष केंद्रित करावे. जमिनीची निवड. डाळिंबासाठी हलकी, मध्यम ते चांगला निचरा होणारी जमीन योग्य असते. पी एच सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच असलेली जमीन उत्तम असते. पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडावी. हवामान. डाळिंबाला उष्ण आणि कोरडे हवामान मानवते. तापमान पंचवीस अंश ते पस्तीस अंशापर्यंत असावे. जास्त पाऊस, दमट हवामान डाळिंबासाठी हानिकारक ठरू शकते. लागवड वेळ. डाळिंबाची लागवड जून, जुलै किंवा फेब्रुवारी मार्च महिन्यात करावी. रोपे तयार करणे. रोपांची रोपे डाळिंबाची रोपे गुटी कलमाने तयार करावी. सुधारित वाण निवडावे. उदाहरणार्थ भगवा, गणेश, आरणा वाण इत्यादी. लागवड पद्धत. रोपांची लागवड अंतर चार पॉईंट पाच मीटर गुणिले तीन मीटर ठेवून करावी. लागवड करताना खड्डे खोदून खड्ड्यात चांगले कुजलेले शेणखत, कंपोस्ट, सुपर फॉस्फेट घालावे. पाणी व्यवस्थापन. डाळिंबाला नियमित पाणी देणे आवश्यक आहे. ठिबक सिंचन पद्धतीचा वापर केल्यास पाणी व खताची बचत होते. पाण्याचा ताण येऊ देऊ नका, कारण त्यामुळे फळे फाटण्याचा धोका असतो. खत व्यवस्थापन. लागवडीच्या वेळी दहा ते पंधरा किलो शेणखत आणि पाचशे ग्रॅम सुपर फॉस्फेट प्रति खड्डा वापरावे. दरवर्षी नत्र, स्फुरद व पालाश या खतांचे प्रमाण वाढवून दिले पाहिजे. रोग व कीड नियंत्रण. तुडतुड्यांची समस्या निर्माण होत असल्यास कार्बारिल फिफ्टी, कार्बारिल पन्नास डब्ल्यू पी किंवा इतर कीटकनाशकाचा वापर करावा. अनाराचा तेल्या रोग टाळण्यासाठी योग्य वेळी प्रतिबंधात्मक उपाय करावेत. काढणी व व्यवस्थापन. फळे तयार झाल्यावर एकशे पन्नास ते एकशे ऐंशी दिवसांनी काढणी करावी. काढणी करताना फळे हळुवारपणे हाताळावी. फळांचे नुकसान टाळावे. या सर्व गोष्टींचे पालन करून डाळिंब फळबाग लागवडीमध्ये नक्कीच तुम्हाला चांगले उत्पादन मिळू शकते. धन्यवाद.